Hello friends, good morning, सर्वांना शुभ सकाळ. तर मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मॉर्निंगला सुरुवात झालेली आहे. मी साडेपाच वाजताच उठलेली आहे, कारण आज आहे आमच्या इथली आखाडी यात्रा टेंबलाबाईची. तर पाणी वगैरे वाजत येतं, त्यामुळे मग लवकर उठून आवरून पाणी वगैरे भरलं सगळं. तर आता पाणी वगैरे येऊन गेलं, पूजा वगैरे केली, तर त्याचा व्हिडिओ मी याच्या पुढे जोडते. तर आजचा व्हिडिओ बघा कसा वाटतोय आणि प्लीज सर्वांनी सगळ्यात आधी लाईक करा, कारण व्हिडिओ सगळीजण बघतात आणि लाईकच करत नाहीत, तर लाईक करायचं विसरून जातात. तर सर्वांना हीच विनंती आहे की लाईक करा व्हिडिओ आपल्या आवडत असतील तर, आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण कर करा. तर चला आता माझी सुरुवात आहे, तर देवपूजा करायची आहे. पाणी वगैरे सगळं भरलं, कारण आता कोल्हापुरात महापूर येण्याच्या स्थितीत आहे, कारण पूर भयंकर असा आलेला आहे आणि त्यामुळे ना पाण्याची थोडीशी टंचाई व्हायला लागली आहे. पाणी कधी येतं कधी नाही. तर काल सगळं रिकामं होतं म्हणून आज सकाळी लवकर उठून वगैरे सगळं आवरलं, पाणी वगैरे सगळं भरून ठेवलेलं आहे. तर आता माझी कामाची सुरुवात होईल. तर आता पाणी वगैरे येऊन गेलेलं आहे. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा.
इकडे बाय, इकडे.
तर घरातलं वगैरे सगळं आम्ही आवरलं. तर बघितलंच तुम्ही, पाणी वगैरे येऊन गेलं, तर त्याचा थोडाफार व्हिडिओ केला, कारण त्यावेळेसुद्धा बारीक झिरमाट पावसाची सुरुवात झाली आणि ते शूट यांनी घेतलं थोडं. तर आमच्या इकडे तशा पद्धतीने कळशीतून नदीचं नवीन पाणी आणलं जातं आणि ते त्र्यंबोली देवीला वाहिलं जातं. तर यावेळेस तीनच सायकली होत्या आणि एका सायकलला दोन दोन कळशा अशा होत्या. तर दरवर्षी चार पाच सहा असे जास्त सायकली असतात, पण यावर्षी इतकी का कमी होते काय माहिती. कदाचित पूर आलाय कोल्हापूरमध्ये, तर त्यामुळे असावा असं शक्यता आहे. तर आम्ही दुपारी सगळं जेवण खाणं वगैरे आवरलं आणि त्यानंतर मग आम्ही दर्शनासाठी देवाला मंदिराकडे चाललो. तर हे बोलले की आपण लागलीच देवाचं दर्शन वगैरे करून येऊया, कारण परत जर नंतर गर्दी वगैरे वाढली तर त्यानंतर मग परत खूप गर्दी आणि पावसाचं पण वातावरण. तर आधी पावसाला काही सुरुवात नव्हती, झिरमीट पाऊस चालू होता, त्यामुळे म्हटलं पटकन जाऊन लगेच दर्शन घेऊन यायचं. पण जसं आम्ही मंदिराजवळ पोचलो तर इतका मोठा भयंकर पाऊस चालू झाला की बाप रे बाप. आणि त्यातच आम्ही छोटी छत्री एकच नेली होती आणि आम्ही चौघेजण. तर हे बोलले की अथर्वाला भिजू द्यायचं नाही, तर त्यामुळे मग मी अथर्वाला यांच्याकडे दिले आणि छत्री पण त्यांच्याकडेच दिली.
तर
कोल्हापूरमध्ये टेंबलाईवाडी आहे, तर तिथेच त्र्यंबोली देवीचं आणि मरगाई देवीचं मंदिर आहे. तर आधी मरगाई देवीला आम्ही पाया वगैरे पडलो आणि त्यानंतर मग त्र्यंबोली देवीला काय जायचं झालंच नाही, कारण गेलो तिथून बाहेरूनच पाया पडलं आणि तिथून मग रिटर्न थोडं थांबलो, कारण पावसाचा जोर इतका वाढलेला होता की बासच. त्यामध्ये आम्ही खूप भिजलो अर्णव आणि मी. तर तिथून मग आम्ही रिटर्न घरी आलो न पाया वगैरे पडून. तर परत एकदा आम्ही मंगळवार किंवा शुक्रवार आहे, तर त्यावेळेस मी पूर्ण तिथला व्हिडिओ शूट करेन तुम्हाला.
जाणार आहे.
तिथला आजूबाजूचा परिसर, मंदिर, देवदर्शन वगैरे सगळं काही करेन. तर बघू शकताय मंदिराकडे जातानाच हा रस्ता आहे आणि तिथलं वातावरण पण बघू शकताय. तर यात्रा वगैरे फुल्ल भरलेली आहे.
अरे छत्रीत एक आहे, पाऊस आहे.
तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. इथून पुढचं मी कुठलंही शूट घेतलेलं नाही, तर मी व्हिडिओचा इथेच एंड करते. बाय.